पावसामुळे भाज्यांच्या किमतीत 50% पेक्षा जास्त वाढ झाली आहे. पिकांचं नुकसान आणि वाहतूक समस्यांमुळे घाऊक बाजारात भाज्यांची आवक कमी झाली आहे, ज्यामुळे किमतीत अचानक वाढ झाली आहे.
आपल्याला त्याच्यामध्ये प्रत्येक पेशंटला आपले जे काही इन्फॉर्मेशन आहेत, कोणती.
किरकोळ बाजारात तर परिस्थिती आणखी वाईट आहे, जिथे किमती 50% ते 100% वाढल्या आहेत. अचानक झालेल्या या भाववाढीमुळे सर्वसामान्यांच्या खिशाला कात्री बसणार आहे. भाज्यांचे दर किती आहेत पाहूयात. टोमॅटो 50 रुपये किलो 30 मे रोजीचा हा दर आहे, तर 12 जूनला 80 ते 90 आणि त्यासोबत भेंडीचं 60 रुपये किलो 30 मेचे हे दर आहेत आणि 12 जूनला 80 रुपये किलो. कोबी 30 मेला 60 रुपये किलो होते, तर 12 जूनला 80 रुपये किलो. सिमला मिरची 30 मेला 80 रुपये किलो इतका दर होता, तर 12 जूनला 100 रुपये किलो इतका दर झाला. कारल्याचे दर 30 मेला 40 रुपये किलो आणि 12 जूनला 60 रुपये किलो. शेवग्याच्या शेंगा 30 मेला 80 रुपये किलो, तर 12 जूनला 120 ते तब्बल 140 रुपये किलो. फरसबी 30 मेला 90 रुपये किलो, तर 12 जूनला 120 ते 140 रुपये किलो. मेथीचे दर 30 मेला 20 रुपये जुडी, तर 12 जूनला 50 रुपये जुडी इतका दर आहे. पालक 30 मेला 20 रुपये जुडी होती, आता 12 जूनला 30 रुपये जुडी इतका दर आहे. कोथिंबीर 30 मेला 20 रुपये जुडी इतका दर होता आणि 12 जूनला 30 रुपये जुडी. पुदिना 30 मेला 20 रुपये जुडी आणि 12 जूनला 30 रुपये जुडी. कांद्याची पात 30 मेला 20 रुपये जुडी आणि 12 जूनला 40 रुपये जुडी.